नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर आज मी आलेलो आहे आमच्या शेतावर. ॲक्च्युली आज माझा मॅगी बनवण्याचा प्लॅन आहे आणि मी सगळं सामान पण घेऊन आलो आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही तेलाची किटली आहे आणि ह्या पिशवीमध्ये आता सगळं मटेरियल मी आणलेलं आहे. कांदा वगैरे, टोमॅटो, पातेलं, जे काय लागेल ते मी आणलेले आहे. आणि आता इथं चूल करायची मला, पण सध्या तर इथं काही नाही आहे. चला तर मग आता विटा घेऊन येतो. मी आलेलो आहे आता विटा वगैरे घेऊन आणि चूल मी अशी तयार केली आहे. त्यासोबत मी एक पाण्याचा हंडासुद्धा घेऊन आलो आहे. पाणी तर लागणारच. आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे लाकडं आणायची आणि ती चूल पेटवायची. मी तर कधी अशी चूल पेटवली नाही. चला आता बघू, ट्राय करू काय होते ते. एक कांदा मला वाटते बास होईल. एक टोमॅटो आणले आणि थोडीशी कोथिंबीर आणली. बघू आता कांदा चिरतो. मला तर सवय पण नाही आहे कांदा चिरायची, पण आता पण शेतात भारी वाटतं असं कांदा वगैरे चिरायला. आता गावाकडचा कांदा आहे आमचा घरचाच, त्यामुळे थोडा तिखट आहे. पण एक कांद्याने मला नाही वाटत की डोळ्यामध्ये पाणी आहे. कांदा झाला चिरून, आता टोमॅटो चिरतो. मित्रांनो, कांदा आणि टोमॅटो आता चिरून झालेले. आपल्याला काय करायचं आहे की हे जेवढं बारीक होईल तेवढं चिरायचं आहे. आता मला जे शक्य झालं तेवढं बारीक मी चिरलं आहे, कारण मला पण एवढी सवय नाही आहे म्हणजे असं चिरायची वगैरे. पण जेवढं बारीक होईल तेवढं चांगलं आहे मॅगी बनवण्यासाठी. आता कोथिंबीर चिरून घेतो. आता आपली कोथिंबीर पण चिरून झाली. आता मी सगळं मटेरियल एका जागेवर गोळा करतो आणि पटकन चूल पेटवून घेतो. पहिले आपल्या मॅगीसाठी लागणारं सगळं साहित्य मी एका जागेवर गोळा केले. तुम्हाला दाखवतो मी की आपल्या मॅगीसाठी मी काय काय तयारी केली आहे, काय काय मटेरियल आणलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर आहे पातेलं आणि उन्हातलं. आणि आत्ताच आपण चिरून घेतले कोथिंबीर, कांदा, टोमॅटो. ठीक आहे. त्याच्यानंतर हा मी थोडासा कांदा मसाला आणला आहे आणि त्यानंतर हे बघू शकता ही चिली फ्लेक्स आहे आणि थोडंसं मीठ, जे की आपण चवीनुसार यूज करणार आहे. आणि या ठिकाणी ही तेलाची किटली घेऊन आलो मी आणि दोन मॅगीचे पुडे आणलेत आणि सोबत मॅगी मसाला. चूल पेटलेली आहे आपली, चुलीला चांगला जाळ लागला आहे आणि आता मी थोडंसं बूट घेणार आहे. हे जर बूट नाही ना घेतलं तर आई घरी गेलो संध्याकाळी हे खूप मार खायला लागेल. थोडं पाणी घेऊ द्या.
थोडं पाणी घेतो आणि बूट घेतो. राख वगैरे आणायला पाहिजे होती, पण ठीक आहे, मातीचं पण बूट चालेलच. आणि तसं पण मॅगी 2-3 मिनिटातच तयार होते, त्यामुळं काय आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. ओके मित्रांनो, तर आपले बूट घेऊन झालेले, आता मॅगी बनवायला सुरुवात करूया. चला, आता पातेलं ठेवले, आता थोडंसं तेल टाकून घेऊया. ते थोडंसं तेल टाकले आपण पातेल्यामध्ये. मित्रांनो, तेल तुमच्या आवश्यकतेनुसार टाका. तर मला तर थोडं स्पायसी लागतं, त्यामुळे थोडं मसाले वगैरे चिली फ्लेक्स मी टाकणार आहे, त्यामुळे मी थोडंसं तेल ते जास्त टाकले. आता पहिला कांदा टाकून घेऊया. ठीक आहे, आता कांद्यानंतर मी टाकणार आहे थोडीशी चिली फ्लेक्स, थोडीशी आपण चिली फ्लेक्स टाकली आहे. त्यानंतर मी टाकणार आहे थोडासा कांदा मसाला. ठीक आहे, त्याच्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ आणि आता आपण हे सगळं हलवून घेऊया. आता टोमॅटो टाकून घेऊया मित्रांनो, कारण इथं आग भरपूर लागलेली आहे आता आणि कांदा लागण्याची शक्यता सुद्धा जास्त आहे, त्यामुळे मी टोमॅटो लगेच टाकले, कारण आपण टोमॅटोला सुद्धा फ्राय करणार आहे. त्यामुळे जो आपला कांदा राहिला असेल फ्राय करायचा तो पण आता ह्यामध्ये फ्राय होऊन जाईल. ठीक आहे, तर आता टोमॅटो पण आपलं चांगलं फ्राय झालंय जवळपास. आता आपण थोडंसं कोथिंबीर टाकूया. थोडंसं कोथिंबीर टाकली मी आणि आता हे पण हलवून घेतो. थोडंसं तेलाची गरज मला वाटते, त्यामुळं थोडंसं हलकं तेल आता मी टाकणार आहे. थोडंसं गरजेनुसार मी तेल वाढवले. मसाल्यांची क्वांटिटी असेल किंवा कांदा टोमॅटोची क्वांटिटी असेल, कोथिंबीरीची असेल, हे सगळं तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार यूज करायचं आहे. मी माझ्या रिक्वायरमेंटनुसार यूज करतोय. तर मी आता थोडंसं पाणी टाकलं यामध्ये गरजेनुसार, आपल्याला जेवढं लागेल तेवढं.
आणि आता आपल्याला उकळी येसपर्यंत वेट करायचं आहे. उकळी आल्यानंतर आता आपण यामध्ये मॅगी टाकणार आहे आणि त्यासोबत मॅगीचे मसाले टाकणार आहे. तर उकळी येस्तवर आपण तसंच थांबूया. उकळी आलेली आहे मित्रांनो. आता मी मॅगी सोडणार आहे यामध्ये. मी मॅगी सोडतोय. मला जास्त लॉंग मॅगी म्हणजे जास्त जी लांब मॅगी असते ती मला आवडत नाही, म्हणून मी थोडंसं कट जास्त देते. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकता. ठीक आहे, आता मी मॅगी वगैरे टाकलेली आहे. खरं सांगतो, मला तर आहे ना बघूनच आत्ताच तोंडाला पाणी सुटले. <laughs> मला अशी स्पायसी मॅगी खूप आवडते, कांदा टोमॅटो टाकून. आणि त्यात तुम्ही बघू शकता अशा शेतात जर आपण बनवलेलं असेल ना तर ते काही छानच लागणार तुम्हाला. तर मॅगी मसाले टाकायचे राहिलेत तर ते पण मी टाकून घेतो. आता मॅगी मसाला टाकून झाला मित्रांनो आपला, आणि मी आता हे हलवतोय सगळं. बहुतांशी आपल्याला 1-1.5 मिनिट लागेल अजून ही पूर्ण तयार व्हायला. एकच नंबर वास सुटलाय मित्रांनो, खरंच माझ्या तर आता पोटातले कावळेच ओरडायला लागले. मस्त मॅगी तयार होणार आहे आज. तुम्ही बघू शकता मॅगी अजून थोडा वेळ लागेल हिला. पाणीसुद्धा आपलं मापातच झालेलं आहे, ना जास्त ना कमी. आपली मॅगी आता तयार झाली आहे आणि मी ती ताटामध्ये सुद्धा घेतली आहे माझ्यासाठी. तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता म्हणजे एकदम व्यवस्थित तयार झाली आहे, ना जास्त पाणी आहे ना पाणी कमी झाले, व्यवस्थित शिजलेली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.